महाराष्ट्रातील धनगर समाजाला आदिवासीमधून आरक्षण मिळावे यासाठी काही धनगर समाजाच्या संघटना व काही नेते सतत आंदोलन, उपोषण इत्यादी करत असतात. त्या अनुषंगानं पंढरपूर येथे सुरू असलेले बेमुदत उपोषणाच्या माध्यमातून धनगर समाजातील काही प्रतिनिधी माननीय मुख्यमंत्री यांच्या समेत सह्याद्री अतिथी चहावर एक बैठक पार पाडली व त्यात धनगर समाजाला आदिवासींचे आरक्षण लागू करू अशा प्रकारचा जी आर शासन निर्णय घेऊन लवकर समिती नेमून काढील व धनगर समाजाला आदिवासींचं आरक्षण लागू करेल अशा प्रकारचा निर्णय महाराष्ट्र शासन घेईल असे म्हटले असल्यानं महाराष्ट्रातील समाजावर हा अन्याय आहे. मुळात धनगर व धांगड या दोन वेगवेगळ्या जाती व जमाती आहेत. मानवीय शास्त्रीयदृष्ट्या काही एक प्रकारचा संबंध जुळून येत नाही. धनगर ही जात असल्याचा निर्णय सुद्धा उत्तर प्रदेशात अहमदाबाद कोर्टात ऑल इंडिया धनगर महासंघ यांनी दिनांक सतरा सात दोन हजार नऊ रोजी याचिका दाखल करण्यात आली होती. उच्च न्यायालयाने धनगर समाजाची याचिका न्यायालयानं धनगर समाजाचा आदिवासींमध्ये समावेश करण्यास नकार देत याचिका फेटाळून लावली. सोबतच महाराष्ट्र शासनानं दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस रोजीला सुद्धा धनगर समाजाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला होता. या संबंधित विभागीय चर्चाही झाली, पण धनगर समाज हा आदिवासींचे निकष पूर्ण करू शकत नसल्यानं हा प्रस्ताव केंद्र सरकारनं नाकारला होता. भारतीय राज्यघटनेच्या तीनशे बेचाळीस एक नुसार अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये नव्यानं एखादी जमात समाविष्ट करण्याचा अधिकार हा राष्ट्रपती यांना आहे, राज्य सरकारला नाही. तसेच कलम तीनशे बेचाळीस दोन नुसार धनगर जमात आदिवासींचे निकष पूर्ण करत असेल तर समाविष्ट करण्याचा किंवा वगळण्याचा निर्णय संसद घेऊ शकते व अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये संसदेच्या परवानगीशिवाय इतर कोणतीही आदिवासींच्या इतर जमातीचा समाविष्ट करणे किंवा एखादी जमात वगळणे ठरवू शकत नाही. त्यामुळे वरील सर्व नियमांचा व दाखल्यांचा विचार करता महाराष्ट्र शासनानं आदिवासींमध्ये धनगरांना समाविष्ट करण्याचा निर्णय घेऊ नये. जातीला खुश करण्यासाठी आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा निर्णय असंवैधानिक असून व बेकायदेशीर असून तो लवकरात लवकर मागे घ्यावा, अन्यथा आदिवासी समाजाच्या विरोधाला सरकारला सामोरे जावे लागेल व आदिवासी समाज हा लोकशाहीच्या माध्यमातून राज्यभर आंदोलन करेल याची नोंद घ्यावी अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले. या प्रसंगी अखिल भारतीय आदिवासी परिषद सह्याद्री प्रदेश अध्यक्ष जनार्दन कुंदे, इगतपुरी तालुका अध्यक्ष गणपत गोडे, सिन्नर तालुका अध्यक्ष प्रकाश मदने, राघोजी ब्रिगेड अध्यक्ष रामभाऊ इदे, गणेश रोपटे, आकाश बर्गे, गौरव माळी, विजय मुठे, रुपेश मुठे, गंगाराम तळपाडे, जगन तळपाडे, सीताराम जाधव आदींसह आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित.
हो, आज आदिवासी समाज रस्त्यावर उतरला आहे, परंतु यापुढे जर शासनाने निर्णय योग्य तो घेतला नाही तर यापुढे आम्ही मुंबईला जाणारे रस्ते किंवा लोहमार्ग, मुंबईला जाणारं पाणी, मराठ जाणार मराठवाड्यामध्ये जाणारं पाणी ते आम्ही बंद करू. शासनाने, मिंदे सरकारने तातडीने याची दखल घेतली पाहिजे. हो, येत्या मिंदे इथून पुढे मिंदे सरकारचे जे आमदार असतील, कोणी असतील, त्यांना इथून पुढे आम्ही गावबंदी करण्यात करणार आहोत.
ओके.
आज आपण बघतोय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली जो धनगड आणि धनगर असल्याचा जी आर काढण्यासाठी जी समिती स्थापन केलेली आहे ती तात्काळ बरखास्त करावी. कारण ओराव जी जमात आहे तिची उपजमात ही धांगड आहे, धांगडलाच इंग्लिशमध्ये धनगड म्हणतात, परंतु त्या धनगड शब्दाचा विपर्यास त्या पडवळकर फिडवळकर त्या नालायक कुत्र्यांनी करून महायुती सरकारला त्या सत्ताधारी पक्षामध्ये स्वतः असून त्यांनी सांगितलं का धनगरन धनगड एकच आहे, त्यासाठी जी आर काढा. म्हणजे धनगरांचं मुख्यमंत्री ऐकतोय पण आदिवासींचा ऐकायला वेळ नाही. परंतु जर धनगर जर असा जातीवादी मणिपूरसारखी घटना जर महाराष्ट्रात घडवून आणण्याचा प्रयत्न करत असेल तर कदापि आम्ही मिंदेपासून अजितदादा स्वप्न कदापि साकार होऊ देणार नाही. आणि आज रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, त्या पेसाचे मुलं मुंबईला बसलेले, पेसाच्या पण नियुक्त्या तात्काळ झाल्या पाहिजे. जर या मिंदेपासून अजितदादा या सरकारने रास्ता रोको आंदोलनाची जर दखल घेतली नाही आणि जर त्यांनी जाणून बुजून जी आर काढून आदिवासीचा बळी घेण्याचा प्रयत्न केला, त्या रात्रीच मागे सांगितल्याप्रमाणे आदिवासी भागातून जाणारे लोहमार्ग आहे, रेल्वे, ते रेल्वे रूळ रात्रीतून उखडून फेकून देऊ आणि मुंबईला मराठवाड्याला जे पाणी आहे ते रात्रीतून नळकांड्या फोडून बंद करून टाकू. आणि आदिवासी भागातून समृद्धी महामार्ग गेलेला आहे, आदिवासीच्या जमिनी गेल्या आहेत, रात्रीतून तो समृद्धी महामार्गालाही आम्ही जेसीबी लावून रात्रीतून आम्ही उखडून फेकून देऊ तो समृद्धी महामार्ग आहे. त्यामुळे शासनाने आदिवासींच्या नादाला लागू नये आणि ज्याच्यात धमक आहे त्यांनी जी आर काढून दाखवा. मिंदेला हा माझा जाहीर आव्हान आहे. आम्ही बी आमच्या अधिकरण राघोजी भांगरे, राया ठाकर यांच्या रक्ताच्या यांच्या रक्ताचे वारसदार आहेत आम्ही. आम्ही वाया जाऊन देणार नाही आमच्या क्रांतिकारकाचं बलिदान आणि रक्त. आणि पडोळकरला माझं आव्हान आहे, तू डिबेटला समोर आलं पाहिजे, आम्ही पण डिबेटला समोर येऊ. तुम्ही धनगर नाही आहेत, धनगर आहेत तुम्ही, ती जात आहे, आम्ही आदिवासी जमात आहे, हे सिद्ध करून देऊ. त्यामुळे तुझ्यात धमक आहे, तू डिबेटला चॅलेंज आहे माझं.
भारत स्वातंत्र्य एकोणावीसशे सत्तेचाळीसला झाला. भारतामध्ये पहिली निवडणूक एकोणावीसशे बावन्नला झाली. बावन्नच्या निवडणुकीपासून तब्बल वीस वर्ष आदिवासींना या भारत देशामध्ये स्वतंत्र होऊनही नेतृत्व नव्हतं आणि आज तुम्ही फक्त चाळीस वर्ष आदिवासी पुढारलाय तर तुम्ही म्हणताय की धनगरांना आदिवासी करा. बांधवांनो, अशा प्रकारचं जर आदिवासीच्या आरक्षणाला सुरुंग लावण्याचं काम जर सरकार करत असेल तर महाराष्ट्रातली तेरा जिल्हे आदिवासी आहेत आणि भारतामध्ये जेवढे पोलीस फोर्स आहेत तेवढे आदिवासी भागामध्ये लावावे लागतील. हा सरकारला आमचा जाहीर इशारा आहे. या माध्यमातून रास्ता रोको आज झाला, परंतु बांधवांनो अजून आदिवासी चौताळा नाही, पेटला नाही. मारून मारून किती आदिवासींच्या छातीमध्ये गोळी मारणार आहेत याची दक्षता घ्याय सरकारने घ्यावी एवढं या ठिकाणी सांगतो. आणि असा कोणत्याही प्रकारचा जी आर काढला तर याचे परिणाम सरकारला नक्कीच भोगावे लागतील, या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देतो.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो खरगे समितीचा जी समिती नेमणूक केली धनगर आरक्षण एस टीमध्ये देण्याबाबत, तर पहिल्यांदा मी या शिंदे साहेबांना सांगू इच्छितो की तुम्ही हा संविधानाचा अभ्यास करावा, तुमचा अभ्यास कमी आहे. तुम्ही जर संविधानाचा अभ्यास केला असेल तर तुम्हाला धनगर ही जमात आदिवासीमध्ये नाही आणि त्यांच्या चालीरीती, रूढी परंपरा, आमचा आदिवासी समाज हा डोंगरादेव, आमचा क कंसरा माता, आमच्या ज्या रूढी परंपरा यांना मानणार आहे. आमच्या आदिवासी समाजामध्ये आद्य क्रांतिकारक राघोजी भांगऱ्यांचं रक्त आहे, आमच्या आदिवासी आदिवासी लोकांमध्ये राया ठाकरांचं रक्त आहे आणि हे रक्त आमचं सळसळसत राहणार. आणि आमच्या सह्याद्रीमधली आमची चालीरीती, आमच्या रूढी परंपरा बघा आणि धनगरांच्या बघा. आम्ही तुम्ही हा पडळकर सांगतो की आम्ही आम्ही जर मेंढरं जर सोडली नाही तर तुम्हाला कुत्र्याचं मटण खायला. या मी पडळकराला सांगू इच्छितो की आदिवासी समाज हा या देशाचा मूळ मालक आहे आणि आम्ही या देशाचे रखवालदार आहे आणि आम्ही जल जंगल जमिनीचे मालक असल्यामुळे आम्हाला या अशा धमक्या देऊ नये. आमचा तुमची तुम्ही किती धनगर सो हे मेंढरं सोडली तर आमचा एकच वाघ जर तुमच्या घुसला तर तुमची आखी मेंढरं समाप्त करून टाकू. धन्यवाद. आम्ही हा इशारा देतो.